पाणी बिणी खाली करत चाललंय.
पकड बाबू.
दे.
हम्म.
कसे बसू कसे. हो आले आमचे जे भीम आले.
तर घेतला आपण नाश्ता करायला.
आणि त्याला चार वाजता आंघोळीची आठवण पडते.
फायनल आपले जेवण आलंय, भात आहे मस्त.
तर मंडळी चला.
हॅलो गाईस, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मला स्वागत आहे. आणि आता मी चाललोय पाण्याला नदीवर. तर मी, मम्मी आणि छोटा चाललाय नदीवर पाणी आणायला. सध्या पाणी घरामध्ये कमी आहे थोडं, तर त्यांना चालू होता आम्ही. तर आजी काही दिवस ब्लॉगमध्ये दिसणार नव्हती असं वाटलं होतं, पण आता आपले आजी आले घरी. तर आजी आत्ता चालले, सध्या रत्नागिरीला चालले. आजीला दाखवतो तुम्हाला, चला. पाणी बिणी खाली करत चाललंय.
पकड बाबू.
दे.
हम्म. हे दरवाजा बंद करा हा व्यवस्थित.
आजी आपली आलेली आहे.
चालू कसे उठू कसे बसू कसे.
नको तो का त्याला.
हो आले आमचे जे भीम आले. आले आले आमचे जे भीम आले.
आजी बघ, आजी बघ, आजीचं भलतंच चालू आहे. तर आजी आपली ब्लॉगमध्ये दिसते. आजी हाय का टाटा कसा
हा
ते चाललंय तर रत्नागिरीला है ना.
हा जा. बाय दरवाजा हा आता प्लीज.
आणि आम्ही चाललोय टॉवेल घेऊन नदीवर पाणी आणायला.
ते हा हे माणसं येतात.
चला आता आम्ही चाललोय विहिरीवर. मी आता आहे या रस्त्यामध्ये, मम्मी आणि छोटा बारकाच आहे पुढे. तर चहा घेतली आणि लगेच खाली विहिरीवर. सध्या पाणी कमी आहे. अरे आशुतोष भाई, ब्लॉग चालू आहे, मग व्हिडिओच करणार ना. <laughs> काय म्हणतो? हा माझा विहिरीवर पाणी न्यायला. ह्याचं ह्याचं
कुणाचं त्याचा कुठे भरू? थांब आधी.
हे आपली भरणी आहे ना,
मोरदी थोडं आंघोळ्यानंतर थोडंसं पाणी, अगदी अजिबात पाणी नाही आहे.
ह्याला फक्त आपल्याला आंघोळीला घेऊ नको, आपल्याकडे येऊ पण नकोस.
का नाही पोर माझा येतात.
तो आता तिकडे वरती करतो.
आता वर करतो तिकडे त्या मोकळ्या हवेत, मोकळ्या हवेत.
दाजत.
<laughs>
आणि त्याला चार वाजता आंघोळीची आठवण पडते.
थांबे, कुठे आलीस वरती? मी आता आलो. तर भाऊनो, आता एवढं गरम होतं ना आतमध्ये बेडरूममध्ये, खूप बेकार. आता मी जरा बाहेर बसलो आहे आणि एवढी गरमी होते ना. मगाशी थोडासा पाऊस पडला, दाखवतो तुम्हाला. हे बघा, थोडंसं इकडं वळवळ केलं आहे, भिजलं आहे थोडं. पण मगाशीच पाऊस पडत होता आणि अचानक बंद झाला पाऊस पडायचा आणि एवढं ऊन पडलं आहे ना भाई, आतमध्ये राहत नाही बेडरूममध्ये. आणि अक्षरशः एवढं पंख्याची हवा लागते पण नॉर्मली लागते, तरी पण गरम होतं आतमध्ये. आणि त्याच्यामुळे आता मी बाहेर बसलो आहे वाऱ्यावर. गावामध्ये असं बाहेर असं बाहेर झाडाखाली बसलं की एकदम थंडगार वारा लागतो, पण तेवढाच असं उन्हाच्या इथल्या वाफा पण मारतात रस्त्यावरच्या थोड्याफार, पण ठीक आहे.
तर आपल्या ब्लॉगला जरा अजून एवढा सपोर्ट येत नाही. ठीक आहे, मी माझ्याकडून प्रयत्न करतो ब्लॉग चांगले टाकण्याचा. आता तुमच्यावर डिपेंड करते बाबा मला आवडतोय की नाही. तर आजी पण आता आली आहे आपली, आजी पण ब्लॉगमध्ये दिसेल. आजी सध्या सिरियलमध्ये दंग आहे, सिरियल बघते. तर आता जस्ट तर आता जस्ट जॉबवरून आलो आहे मी आणि फ्रेश बीश झालो. अजून आपल्याला नाश्ता करायचा आहे. तर मम्मी आपली
नाश्ता करा.
बिर्याणी हे करते. तर कालची थोडी बिर्याणी राहिली होती, ती जरा मम्मी अशी गरम करून देते, ती खायचं आणि मग थोडासा रेस्ट करायचा. नाईटला जाम झोप येते, डोळ्यावर खूप बेकार हालत होते, त्याच्यामुळे थोडंसं रेस्ट करू. आजी पण चालले आपली ग्रामपंचायतीमध्ये, कारण का तिथं थोडंसं काम आहे, त्याच्यामुळे. तर खाऊ पिऊ मस्त रेस्ट करू. मग तू जाऊन येणार कधी?
हम्म.
आजी पान खाते मस्त. तू जाऊन येणार कधी मग?
हम्म?
जाऊन कधी येणार मग?
जाऊन आता बघू आता किती वाजता जाणार येते आहे ती आणि किती वाजता येणार आता येतं येऊ.
हां लवकर ये, उन्हाच्या आधी ये,
उन्हाच्या आधी म्हणून ही ती यायची अकराच्या नंतर,
तरी तुला बारा वाजणार.
मग एक वाजणार येईपर्यंत. आता पोहता येत आहे का सोबत घेऊ का भारतीचं
कोण? हां हां, हे चिमकी विंकी. आणि मस्त झालंय पावसाचं वातावरण. अर्ध्या साईडला त्या बघ, त्या साईडला ऊन पडलंय आणि आमच्या साईडला पावसासारखं झालंय सगळं. तसं वाटतं पाऊस पडणार. हा हा ठीक आहे, चालेल चल दे मला.
देव गरम करू हा दिला.
तर जाऊया फटाफट नाश्ता करूया. चला साईडला एकदम
आपण दर करा जाता दरवेळेला.
अरे पहिल्यासारखी वाट नाही आता, कुठं वरती जावं लागतं करबात,
मम्मी जाते कपडे धुवायला, तर आपण जाऊ थोडा वेळ नाश्ता केल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला. काय म्हणतेस?
करबातनी वरून जावं लागते करबातनी आदमच्या हा तिथं खाली
हा तिकडून जाईन मी. हा तिकडून जाईन नंतर मी. ताट घेऊया,
चौका.
ताट काढलंय, गरम आहे बघा. तर घेतला आपण नाश्ता करायला, तर नाश्ता करतो फटाफट आणि मग तुम्हाला भेटतो नाश्ता करून. तर चला.
Hello guys.
तर आत्ता आपण चालू झाली काय? तर आता साधारण वाजले आपले दहा वाजलेत आणि मला पण जॉबला यायचं आहे. आज आपली नाईट आहे, तर आता ते चालू आहे नाईटला आणि थोडंसं फार जेवूया आणि मग तुम्हाला भेटतो. ॲक्च्युली मला पेट्रोल पंपमध्ये पण जायचं आहे पेट्रोल भरण्यासाठी. तर मम्मीने बघूया जेवायला काय केलं आहे, मला माहिती नाही काय केलं, पण बघू जेवू थोड्या वेळात आणि मग आपण जाऊ जॉबला. चला, फायनली आपले जेवण आलं आहे. भात आहे, मस्त पापड, गोळी डाळ आणि आणि आपलं चणा डाळ आणि कोबीची भाजी मिक्स आहे आणि हे मुळ्याचं असं सगळं जेवण आहे आपलं. आणि बेडवर जेवायला बसलो आहे. तर मस्त जेवतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर मंडळी चला, आत्ता साधारण वाजले दहा वाजलेत सकाळचे आणि लागले खूप जा जोराची भूक आणि मम्मीने मस्त केले मस्तपैकी केले पोहे. तर चला पोहे खाऊया, घेऊया पहिला म्हणजे प्लेटमध्ये आणि बघूया कसे झालेत. चला, लाईट is on. दोन वाटे घेतलेत, तीन आले रे. बघूया. वगैरे ते पोहे. मस्तपैकी आहे पोहे आणि चहा, पोहे आणि चहा. बघूया पोहे कसे झालेत. मस्त झालेत पोहे.